नरसिंह सभा नरसिंह मंदिराच्या सभामंडपासाठी आपण भूमिपूजन केले आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्व ग्राम सरपंच असतील, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, सोसायटी सदस्य, तंटामुक्तीचे अध्यक्ष व आली होती. माझी पुन्हा विनंती आहे, ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरनी कामं घेतलेली आहेत ते आपण कामं पूर्ण करायची, कारण अधिवेशन संपल्यानंतर पुन्हा सर्व ज्येष्ठ नेते मंडळींना बरोबर घेऊन मी दिवसभर नान्नज या ठिकाणी साठ ते बासष्ट कामाचे भूमिपूजन आणि प्रत्यक्ष उद्घाटन करणार आहे. म्हणजे कुठली कामं झाली, कुठली कामं झाली नाही ते आपल्याला कळेल. कारण त्यावेळेस काका म्हटले आपल्या गाडीत नाही, पण म्हणलं मोटरसायकल काकांना फिरू आपण आणि प्रत्येक पाठीपाशी नेऊन आपण साठ बासष्ट कामाचं काका आपल्याला भूमिपूजन उद्घाटन करायचे. सर्व ग्रामस्थांना माहीत पाहिजे ही कामं जर जर झाली नसतील तर त्या ठिकाणी कळतील की ही कामं झाली नाही. ते कॉन्ट्रॅक्टरवरती कारवाई करता येईल, त्या ग्रामपंचायतच्या सदस्यांवर कारवाई करता येईल.